धगधगती मुंबईमध्ये आपले स्वागत आहे. वरळी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरे, खासदार अरविंद सावंत, उपनेते सचिन अहिर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी बाबासाहेबांच्या प्रेरणादायी आठवणींना उजाळा देण्यात आला. बुद्धवंदना, मिरवणूक आणि विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमाची रेलचेल दिसून आली. संपूर्ण वरळी परिसर प्रेरणेने भारावलेला होता आणि जनतेचा उत्स्फूर्त सहभाग ह्या कार्यक्रमाची खरी शान ठरला. अशाच महत्त्वाच्या बातमीसाठी बघत राहा धगधगती मुंबई. प्रतिनिधी अशोक साळवे.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.